नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
तळेगाव दाभाडे नगरपरिषद माध्यमिक विद्यालय क्रमांक 2चा इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सुरुवातीस दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आले. स्वागत मुख्याध्यापिका वर्षा काळे थोरात यांनी केले. यावेळी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या उपमुख्याधिकारी ममता राठोड, मिळकत व्यवस्थापक जयंत मदने, नितीन फाकटकर, अनिकेत काळोखे, अशोक काळोखे, चिराग खळदे, राहुल देहटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि दहावीच्या अनेक विद्यार्थ्यांनी मनोगतात शाळेबद्दल आपले ऋण व्यक्त केले. प्रास्ताविक दीपक बाळसराफ यांनी केले. सूत्रसंचालन मीना सावंत आणि दीपमाला गायकवाड यांनी केले. दहावी आणि नववीचे विद्यार्थी तसेच शोभा खळदे, विलास भेगडे, प्रियंका हटेकर, प्रतिभा काळे, सुप्रिया चौरे, सायली जाधव, आशा खुने, योगिता शिंदे, श्रेया मालपोटे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुधीर बसवंते, माधुरी भराटे, नयना सोनवणे, निकिता मराठे, नीलम जाधव, शंकर तोळे यांनी कठीण परिश्रम घेतले. आभार प्रदर्शन वर्षा काळे यांनी मानले.
आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतच होतो, ओरडतच होतो. शेवटचा क्षण आहे, तुमच्याबरोबर मलाही तितकाच भावूक व्हायला होतंय. परंतु मी एकच सांगते की लोकांना एक दोन मुलं असतात, तर आम्ही जे शिक्षक आहोत हजारो मुलांचे मुलींचे माता पिता आहोत. तुमचं ज्यावेळेस यश तुम्ही संपादन कराल त्यावेळेस तुमच्याबरोबर आमच्याही डोळ्यात तितकाच आनंदाश्रू असणार आहे, तुमच्या पालकांच्याही डोळ्यात त्यावेळेस आनंदाश्रू असतातच. त्याचबरोबरीने तुमचे शिक्षकही तुमच्याबरोबर आहेत. आणि एक नेहमीच मी सांगितलेले, कोणतीही परिस्थिती असू दे तुमच्याबरोबर थोरात मॅडम नेहमी उभ्या आहेत. त्यामुळे कसली सिच्युएशन असू दे तुम्ही नेहमी माझ्याबरोबर येणार आहात. एक शिक्षकाचं आणि विद्यार्थ्याचं नातं, त्या पलीकडे जाऊन एक मित्रमैत्रिणीचं नातं आपल्यामध्ये निर्माण झालेलं आहे. त्यामुळे
आज जो आज खरंच तुमचा सर्वांचा भावूक करणारा दिवस आहे, त्याचबरोबर आज राष्ट्रीय विज्ञान दिवस सुद्धा आहे. सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देतो.
आम्ही पत्रकार आहे, आम्हाला चांगल्या बातम्या देण्याची सवय आणि आवडतं. ज्या दिवशी दहावीचा निकाल असेल त्या दिवशी चांगली बातमी देण्याची आम्हाला संधी मिळो ही तुम्हा सर्वांना मी विनंती करतो. जेणेकरून आपली गुणवत्ता यादी मुलं.
आले पाहिजेत ही आमची अपेक्षा आहे.
क्षण हा निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलाचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलाचा, आठवणीची गर्दी जणू क्षण हा दुःखाचा, आठवणीची गर्दी जणू क्षण हा दुःखाचा. आज फक्त माझ्या.
मी याच्या आधी 5 वर्ष यवतमाळला कामाला होते. तिथे मला असे व्यक्ती दिसले नाहीत, खरंच नाही दिसले. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की जसं बाळसराफ सर म्हणतात की सगळेजण आपण परिस्थितीतून आलेलो आहोत, पण ज्याला जाण आहे ते आपल्या शाळेतून शिकलेले आहेत, नगरपालिका शाळेचे ते विद्यार्थी आहेत आणि त्यांनी एक जाण मनात ठेवलेली आहे की मी ह्या शाळेचा विद्यार्थी आहे आणि मला ह्याच विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचं आहे. हे बघा, उद्या चालून आपण पण काहीतरी मोठं होणार आहोत. म्हणजे क्षेत्र बदललेले आहेत. आमच्या वेळेस टार्गेट होतं की इंजिनियर बनायचं आहे, डॉक्टर बनायचं आहे, पण आजकाल असे काही म्हणजे काय म्हणायचं आहे, क्षेत्र निर्माण झालेले आहेत. कोणाला मेकअप आर्टिस्ट, चुकीचं नाही आहे, मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, कोणाला हेअर ड्रेसर व्हायचं आहे, कोणाला इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर व्हायचं आहे. व्हा, तुमच्या मनाचं तुम्हाला जे काही व्हायचं आहे ते तुम्ही व्हा, पण आपल्या समाजासाठी आपलं काहीतरी देणं ज्या दिवशी तुम्हाला कळेल ना, तर त्या दिवशी तुम्ही खरे सक्सेसफुल व्हाल असं मला वाटतं.
सपने उन्हीं के सच होते जिनके सपनों में जान होती है. दोस्तों, सपने उन्हीं के सच होते जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. तुमचा हौसला बुलंद पाहिजे. या ठिकाणी एक आदर्श तुम्हाला डेमो, जसं मगाशी सांगितलं, डॉक्टर चिराग मधुसूदन खळदे या ठिकाणी आलेले आहेत. काही दिवसांनी तुम्ही सुद्धा या ठिकाणी येणार आहात. तुमच्या शैक्षणिक वाटचालीसाठी मी आमच्या लायन्स क्लबच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. खूप शिका, मोठे व्हा, आपल्या शाळेचं, शिक्षकांचं, आपल्या गावाचं आणि देशाचं नाव मोठं करा अशी शुभेच्छा देतो आणि माझ्या
की आयुष्यामध्ये जर काही मिळवायचं असेल तर तुमचा विचार बदला. विचार बदला, विचाराचा आत्ताच विचार करा की पुढं मला काय व्हायचंय. कारण ही तुमची आता कोलांटी उडी, ठेच लागली, पडलो, धडपडलो, आता इथून पुढचे जे आयुष्य आहे तुमचं तर एक लांब उडी मारायची, छलांग मारायची आणि ते आयुष्य आहे पुढचं 5 वर्ष. अविरत कष्ट, जिद्द, चिकाटी, मेहनत ज्यावेळी तुम्ही कराल त्यावेळी तुम्हाला जीवनात जे पाहिजे ते मिळेल.
मला एक छोटीशी गोष्ट सांगतो, एक 2 मिनिटाची. ऐकली असेल कोणी, ऐकली नसेल. आता तुम्ही शालेय जीवनामध्ये आहात. आपण पाहिलं आता आदरणीय चिराग सर यांचा ज्यावेळी सत्कार झाला, त्यांच्या मातोश्रींच्या चेहऱ्यावरचा आनंद सर्व विद्यार्थ्यांनी पाहिला. तर तुम्ही अभ्यास करत असताना तुमच्याकडे आत्ता एक्झाम सुरू होते, काय थोडा वेळ बाकी असेल, महिनाभर साधारण एक्झाम चालतील तुमच्या. एक एक सेकंद असा अभ्यास करा की एक्झामचा रिझल्ट आल्यानंतर तुम्ही तुमच्या आई वडिलांसह कुठंतरी सत्कार घ्यायला जाल.
जेव्हा आम्ही पण जेव्हा शाळेत होतो तेव्हा असं वाटायचं, अरे हे शाळा कधी संपते, आपण कधी कॉलेजमध्ये जातोय. आणि कॉलेजमध्ये गेल्यावर असं वाटायला, अरे शाळेचे दिवस काय होते, ते शाळेचे दिवस आपल्याला आठवत राहतात आयुष्यभर. तुम्ही आता इकडनं पुढे गेल्यावर तुमची कॉलेजमध्ये असाल, मग आपण जे म्हणतो की शाळेतली जे फ्रेंड्स असतात ते आपल्या आयुष्यभर सोबत राहतात, ते त्याचं मागचं एक कारण आहे, ते म्हणजे आपण त्या मित्रांसोबत पहिली ते दहावी म्हणजे 10 वर्ष आपण एकत्र राहतो. 10 वर्ष एकत्र राहिल्यामुळे ते बॉन्डिंग झालेलं असतं आणि ते बॉन्डिंग एवढं स्ट्रॉंग असतं की आयुष्यभर आपल्याला ते फ्रेंड्स लक्षात राहतात आणि आपल्याला भेटत असतात. आणि कॉलेजचे पण एवढ्या जवळचे नसतात जेवढे शाळेचे मित्र आता तुमचे जे काय मित्र मैत्रिणी झालेले असतील ते तुमच्या आयुष्यभर लक्षात राहणार आहे. त्यासाठी तुमचा जसा आजचा हा भावनिक क्षण आहे की तुमचा आज शाळेचा शेवटचा दिवस आहे, इथनं पुढे तुम्हाला शाळा बघायला मिळणार नाही, इथनं पुढं कॉलेजच आणि पुढचं आयुष्यच तुम्हाला बघायचं आहे. आणि
परिषद माध्यमिक 2ची शाळा आहे जोरात, शाळा आहे जोरात, कारण त्याच्या मुख्याध्यापिका आहेत थोरात, थोरात, थोरात.
आपल्या रिक्षा असते ना, रिक्षासारखंच आहे, तीन चाकांवरतीच चालते, बरोबर. हा पण तोच खेळ आहे दहावीचा पण. ह्याच्यात पण आई वडिलांचा एक रोल येणार आहे, विद्यार्थ्यांचा एक रोल येणार आहे आणि शिक्षकांचा पण रोल येणार आहे, बरोबर. कोणती गोष्ट कुठंतरी कमी पडली ना तर माणूस कधीच सक्सेसफुल होऊ नाही शकत. म्हणजे प्रत्येक तिघांची पण साथ पाहिजेच आयुष्यामध्ये, त्याशिवाय पुढे माणूस जाऊ शकत नाही. एका लेवलपर्यंत गेल्यानंतर मग तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार वामन पै, बरोबर. मग पुढे गेल्यावर एकदम मार्ग सोपा आहे. आता मला ह्याच्याबद्दल एवढंच सांगायचं फक्त की आता परीक्षा आहे, 100% पूर्णपणे ताकद लावून तयारी करा. आणि
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.